जुन्नरची सर्व जनता म्हणून सामोरे जात आहोत. त्यासाठी सर म्हटल्याप्रमाणे आपले पदाधिकारी, सर्वपक्षीय, सर्व लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी एकत्र काम करणं गरजेचं आहे. आम्ही वेळोवेळी अनुभव घेतो की जेव्हा कुठे समस्या असते तेव्हा गावातली लोकं, रेस्क्यू टीमचे मेंबर्स, सदस्य जे कोणी असतील ते सर्व अगदी वेळेला धावून येतात आणि काम करायला मदत करतात. तर ह्याच प्रश्नांना जसं आत्ता उपवनसंरक्षक साहेबांनी सांगितलं की जुन्नर वन विभाग काय काय करतोय, तर त्यातल्या काही प्रशासकीय अडचणी आहेत त्या सर, खासदार साहेब, आमदार साहेब, सर्व पक्षाधिकारी ह्या सर्वांशी चर्चा करतील, त्यानुसार त्यातनं मार्ग निघेल. ज्या कायद्याच्या चौकटीत राहून आपल्याला अडचणी येत आहेत त्या सोडण्यासाठी तुम्हा सर्वांची आम्हाला नक्की मदत होणार आहे. तर मी आता या सभेचं स्वरूप असं ठेवू इच्छिते की सुरुवातीला आपल्याकडे ग्रामपंचायत सदस्य आहेत, सरपंच लोक आहेत, तर त्यांनी त्यांच्याकडून सर्वात महत्त्वाचं सांगायची सूचना ही आहे की आपण आज उपाययोजना डिस्कस करण्यासाठी सगळेजण जमलो आहोत. प्रत्येकाच्या विचारांनी जर एखादा उपाय जो आपण सर्वजण राबवू शकून त्यातनं आपल्या समस्या सोडवण्याला हातभार लागत असेल तर याहून चांगली गोष्ट कुठलीही होणार नाही. त्यासाठी माझी अशी इच्छा असेल की इथे जवळजवळ 100 गावातले सरपंच आहेत, पदाधिकारी आहेत वेगवेगळ्या पदावर काम करणारे, तर त्यातनंही काही सूचना तुमच्याकडनं काही आल्या तर वन विभाग तर नोट डाऊन करतच आहेत, प्लस आपले लोकप्रतिनिधी सर्व इथं उपस्थित आहेत, तर त्यांच्या कानावरही ते जाईल की आपण करू शकतो की नाही. तर आधी सर्व तुमच्याकडनं सूचना येतील, मग आपण वरच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करूया. या तऱ्हेने आपण ही मीटिंग पुढे जाऊया. तर एक माईक देवदास याच्यामध्ये तुम्ही उठून बोलू शकाल एक एक जण.
नाही, माईकची गरज नाही.
आपलं सुरुवातीला नाव सांगताना स्वतःचं नाव, कुठून आला ते सांगायचं, म्हणजे आम्हाला नोट्स काढताना मदत.
मी अतुल भांबेरे, सरपंच गुळुंचवाडी मॅडम. आता म्हणजे आपला जुन्नर तालुका संपूर्ण आपत्ती आपण जाहीर केला होता, पण आता आम्ही आपल्या नोट्समध्ये पाहतोय की काही ठराविक गावच संवेदनशील म्हणून आपण केलेली आहेत, त्यात बरीचशी गावं नाही आहेत.
अगदी सर, हे
24चं आहे ते, 24चं आहे. 2024चं आहे.
मग ते दिलं कशाला आता तरी जुलै?
जुन्नर आणि ओतूर मिळून ती यादी आहे. ओतूर पण आपल्या जुन्नर तालुक्यातच येतं, तर त्या दोन्ही गावांची मिळून यादी आहे. आणि ही यादी जी बनली आहे सर,
नाही नाही मॅडम, ओतूरच्या अंडर जी गाव आहेत, आता माझं स्वतःचं गाव गुळुंचवाडी, रोज बिबट्या तिथं दिसतो, एवढे बिबट्याचं प्रमाण आहे, ते गावच नाही तुमच्या याच्यात.
ती
एक मिनिट लक्ष द्या. याच्यामध्ये काय आहे, आपल्याकडं जुलै 2024मध्ये तत्कालीन कलेक्टर साहेब सुहास दिवसे सर होते, त्यावेळेस आपण आमदार साहेब असतील, सर्व लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या माध्यमातून जो पाठपुरावा केला गेला त्याच्यामध्ये आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005, ज्याच्यामध्ये इतर नैसर्गिक आपत्तीसोबत बिबटसाठी सुद्धा आपत्ती क्षेत्र म्हणून ही 233 गावं सिलेक्टिव्ह तिथं निवड झालेली आहे त्या गावांची. उर्वरित गावं आपण वन विभागासाठी अतिसंवेदनशील आहेतच, परंतु आपत्ती व्यवस्थापन कायद्याखाली ही 233 गावं घोषित करण्यात आलेली आहेत.
आमचं
तुमचा कन्सर्न मला कळला. आपण ह्यामध्ये गावाची तुम्हाला ऍड करायची आहे, जी संवेदनशील आहे ती रिवाईज यादी बनवू आणि ती परत आपण कलेक्टर ऑफिसला सादर करू. ते गाव कसे ऍड होता येईल आपण हे चेक करूया.
आणि आता ज्या उपाययोजनांमध्ये सांगितलं की त्यामध्ये बरंच तुम्ही फेन्सिंग वगैरे सांगितलं, मेन जो मुद्दा आहे नसबंदीचा त्याच्यावर काहीच चर्चा झालेली नाहीये.
चालेल. नसबंदीचं प्रपोजल सर WI आणि MOEF कडे पेंडिंग आहे, तिथून सँक्शन झालं की सर त्याच्यावर चर्चा करण्यासाठी आज आपण लोकप्रतिनिधी सर्व बोलवले आहेत, तर ते वर्कआउट करू आपण सगळेजण मिळून.
त्याशिवाय दुसरा पर्याय काय त्याच्यावर? जी मेन चर्चा आहे त्याच्यावर करा.
ज्या ज्या सूचना असतील त्या नोंद करून घ्या.
सर सर
हे बोलू आता.
माईक
मी नरेंद्र शंकर, खानापूर ग्रामपंचायत सरपंच. अतिसंवेदनशील गावामध्ये तुम्ही 27 नावं गावं घेतली. मॅडम, आमच्या गावामध्ये बिबटची इतकी समस्या आहे, 2000 जसं बिबट आलाय तसा.
एकच विषय झाला.
हा,
सर आता मी सांगितल्यानुसार ही यादी आपण रिवाईज करणार आहे. आपण ही यादी रिवाईज करणार आहे. यादीत गावाचं नाव नसेल तर मला तुम्ही परत नंतर सांगा, आपण ते गाव कसे ऍड करायचं ते चेक करूया.
सकाळीच मी तुमच्या वन विभागाला सकाळी 7:30 7:45ला फोन केला होता. माझ्या घराच्या खाली बिबट 7:30 7:45ला लोकांनी पाहिला.
सर ही सर सर्वांनी थोडंसं शांततेत घ्यायचंय. नक्की नक्की सर, तुम्ही जे म्हणताय ते सजेशन ऍक्सेप्टेड आहे. नक्की जुन्नर तालुक्यातली सर्व गावं आपत्तीग्रस्त घोषित होण्यासाठी कलेक्टर साहेबांकडे आपण पत्रव्यवहार करूया. नक्की सर, नक्की.
आता हे ऐका जरा, ज्याने जी सूचना मांडली ते योग्य आहे. जुन्नर तालुका हा 100% बिबट प्रवण क्षेत्र म्हणून घोषित करण्याचा निर्णय आपण करायला पारित करून टाकू.
ही आजच्या सभेची मागणी म्हणून आपण ते नोंद करून घेतोय.
सर सर.
आज या ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्यातील ही बिबट प्रवण क्षेत्र म्हणून जुन्नर तालुका आमदार साहेबांनी सांगितलं, आपण तो घोषित केलेलाच आहे. त्याबद्दल आमदार साहेब आपल्या जुन्नर तालुक्याचे सर्व आमजनतेच्या वतीने आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देतो. अनेक वर्षापासून ही बिबट संख्या आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये जास्त प्रमाणात आहे. पहिल्याच पानावरती आपण मॅडम आपण ही 450 ते 500 जी संख्या सांगितली आहे जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर, तर ही संख्या फक्त ही जुन्नर मधलीच आहे, ही संख्या चुकीची आहे. तुम्ही त्याच्यावरती पहिल्यांदा हे करावं. ही संख्या फक्त जुन्नर मधलीच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आपण जे सांगितलं का या तालुक्यामध्ये जे बिबटग्रस्त जी गावं आहे ती त्या ठिकाणी वाढवण्यात आली पाहिजे. बांबेर साहेबांनी सांगितलं का जे अनेक अनेक गावं आहेत पण ती त्याच्यात घेतली गेली नाही, ती घेतली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण जे सौर कुंपण जे दिलं होतं काहींना गेल्या 6 महिन्यापूर्वी आम्ही ज्यावेळेस पांगरे माता या ठिकाणी सुधीर महाराजांनी मी त्या ठिकाणी आंदोलन केलं, त्यावेळेस घोलप म्हणून कांदा व्यापारी तिथलेच बल्लाळवाडीचे, त्यांना तुम्ही ते त्या ठिकाणी सौर कुंपण दिलं होतं, परंतु आपल्याकडे कुठलाही निधी नसल्यामुळे 2 महिन्यानंतर त्याला परत पैसे आपल्याला ते द्यायला लागले. तर माझी विनंती, आपण सौर कुंपण जर त्या ठिकाणी देऊ शकत नसाल, आपल्याकडे उपलब्ध नसतील पैसे, तर आपण कमीत कमी जी तार आहे ती 50 फूट 100 फूट जे डोंगराच्या कडेला राहतात किती किंवा अतिसंवेदनशील घरं आहेत त्यांना कमीत कमी ती तार तरी त्या ठिकाणी पोहोचवा.
सर, मुद्दा कळाला. याच मिटिंगच्या अनुषंगाने परवा जी मिटिंग झाली त्याच्यासाठी एक विशेष प्रस्ताव तयार करून 2000 सोलार कुंपण आपण जिल्हाधिकारी कार्यालयाकडे 100% अनुदानित मागतोय. त्याचा प्रस्ताव मी आत्ताच खासदार साहेबांकडे आणि आमदार साहेबांकडे दिलेला आहे.
स्वागत आहे तुमचा. माझा दुसरा एक मुद्दा आहे का आपले बिबट जर फॉरेस्ट सोडून वन म्हणजे आपलं वन सोडून जर मानव वस्तीमध्ये येतात तर आपण त्याला कुठेतरी खाद्य देण्यामध्ये कमी पडलेलो आहोत. आपण त्या ठिकाणी त्या प्रकारचे ब्रीड आपण त्या ठिकाणी ससे असतील, वानर असतील किंवा अजून कावीळ किंवा जे काय असतील त्यांचे ब्रीड आपण त्या ठिकाणी जास्तीत जास्त वाढवावे, जेणेकरून त्यांना खाद्य त्या ठिकाणी निर्माण होईल, अशी माझी एक तुम्हाला विनंती आहे. आणि जेणेकरून ते बिबट
नक्की सर, तुमचं हे सजेशन नोट करून घेऊ आम्ही की बिबट्याचं जे खाद्य आहे ते वाढवण्यासाठी, त्यांचं ब्रीडिंग होण्यासाठी प्रयत्न करावे.
आणि त्या ठिकाणी पाणी पण आपण ते पाण्याची त्या ठिकाणी व्यवस्था करावी, जेणेकरून पाणी पिण्यासाठी.
सर, उपाययोजना तुमच्याकडून आल्या पाहिजे,
स्पेसिफिक आपण हां त्याच्यावरच बोलू. आमच्याकडनं जे काय आम्ही ग्राउंड लेवलला समजा काम करत असू गावात, वाडी वस्तीमध्ये, तुमच्यापर्यंत अधिकाऱ्यांपर्यंत किंवा साहेब सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे अशी तुमची अपेक्षा आहे.
पोचल्या पाहिजे. अगदी.
त्याचं जनरली आमचं ऑब्झर्वेशन म्हणजे मी आळेगावातून येतो, माझ्या वॉर्डमध्ये पर्सनली स्वतः मी जे ग्रामपंचायत सदस्य आहे, खासदार साहेब आमदार साहेब सगळे आले होते. आमचं एक लहान बाळ तिथून बिबट्याने नेलं आणि ती पहिली घटना तालुक्यामध्ये खूप सेन्सिटिव्हली सगळ्यांनी पाहिली. लिटरली याच्यामध्ये आमचं ऑब्झर्वेशन असं आहे बऱ्याचदा, आता रात्री मी मुंबईवरून 2 वाजता आलो तर माझ्या गाडीपुढं एक बिबट रस्त्यावर बसलेला होता. म्हणजे त्याला गाडीची सुद्धा भीती वाटत नाही. लांबून गाडीची लाईट आम्ही त्याला पाहत होतो. मी मोबाईल घेईपर्यंत उठला आणि हळू शेताच्याकडे चालत गेला. मी वाणी साहेबांना तो व्हिडिओ पण दिला. तर काय झालं आहे, तो इतका हॅबिच्युअल झाला आहे आणि त्याला हल्ला तो जाणीवपूर्वक करेल अशी परिस्थिती पण नाही, पण संख्या वाढत असल्यामुळं आणि त्याला मुबलक खाद्य मिळत असल्यामुळं तो काही जागा सोडायला तयार नाही. तर तुमच्याकडे डेटा जर असेल तर मायग्रेट तो कुठं कुठं झाला, तर जुन्नरमधले बिबट मला वाटत नाही की ती हा आदिवास सोडून कुठं जात आहेत. आणि त्यांना आपण जे काही आमच्यामध्ये एक गैरसमज आहे किंवा समज आहे की तुम्ही बिबट उचलून नेता आणि ते बिबट परत आमच्या तालुक्यात येतात, आमच्या गावात परत येतात. म्हणजे आपण एखादी मांजर घेऊन जातो, दुसऱ्या गावात सोडतो, ती परत आपल्या गावात किंवा घरी येते आपण यायच्या आधी.
बिबट्या सुद्धा मांजर कुळातलाच आहे सर.
ऑफकोर्स तसंच आहे ते. मग जसे बिबट त्या ठिकाणी आहेत, आता ऊस तोडणीचा हंगाम सुरू होईल, त्यांचा जो प्रजनन कालावधी आहे किंवा प्रजननाची जी संख्या आता की आपल्याला ते लहान लहान बछडे सापडत आहेत त्याकडे पाहताना असं वाटतं, मी मागाशी पवार साहेबांना पण सांगितलं की ती घटना आमच्याकडे कशी घडली. ती आईबरोबर 2 बछडे असतात, आई त्यांना शिकार शिकवते. जशी मांजर आपण घरात पाहतो, पिल्लांना ती एखादं उंदराचं पिटकुल आणून देते आणि ते खेळत बसतात.
लिटरली त्याच्या त्या सगळ्या परिस्थितीमुळं त्या मादीबरोबर असणाऱ्या त्या दोन पिल्लांनी, थोडी मोठी झाली पिल्लं होती, त्यांनी त्या बाळाला ओढत ऊसात आणलेलं आहे. त्या आईनं तो हल्ला केलेला नव्हता आणि जो पकडला बिबट तो खूप हे होता, वेगळाच पकडला होता आपण त्यावेळेला. त्या सगळ्यांना आम्ही साक्ष झाले, मी स्वतः पाहिले. त्या कुटुंबानं सांगितलं की ते बाबाबरोबर चाललेलं बाळ आजोबा पुढे गेले आणि दोन ऊसांच्या त्या वावरांच्या मध्ये बांध आहे, त्या ती आई आणि दोन पिल्लं दबकं धरून बसलेली होती आणि तो असा नजरेतून त्या बिबट्याच्या तो लहान बाळ असं गेलं, त्याने जाऊन असं पकडलं, डोकं घेऊन आला त्याला आणि त्या बापानं त्या मुलाच्या त्याचे पाय घेऊन त्याला बाहेर आणलं. त्याची आई आणि ते दोन पिल्लं पाहत होती. आईनं हल्ला केला नाही, ते लहान पिल्लं त्याच्यावरती त्या मुलावर हल्ला करत होते. हल्ला म्हणजे त्यांना खायचं होतं का माहीत नाही, मग त्यांना भूक लागली होती म्हणून हल्ला केला होता का ते माहीत नाही, त्याचे कोणी खोडे काढलेली नव्हती. म्हणजे काय होते, बिबट्याच्या एकूण त्याच्या वाढीच्या कालावधीमध्ये, आईच्या संगोपनाच्या कालखंडामध्ये ते बिबट लहान मुलांवरती हल्ले होत आहेत. ते हल्ले ह्या त्यांच्या एकूण त्याच्यातून घडतात का ह्या सगळ्यातून? हा एक भाग.
पुढच्या पिढीला मानवच त्यांचं खाद्य आहे का, असा एक विषय होतो याच्यातून.
दुसरा, दुसरा नाही, त्याला खायचं माणसाला तो खात नाही किंवा माणसं तो हल्लाच करत नाही
माणूस हे त्याचं कधीही खाद्य असू शकत नाही.
पण पुढची पिढी काय आईने
माणसाला, तो मोठ्या माणसाला.
ऍक्सिडेंटली घटना घडतात आणि आपला माणसाचा बळी त्यामध्ये
शिकवल्यानंतर पुढची पिढी अशी होऊ शकते ना.
आता माझं म्हणणं काय मॅडम, उपाय, आपण उपायाकडे आता हे घडतंय असं,
जातो. अगदी दुर्दैवी घटना घडतात सर.
ते घडतंय असं, मग आता काय केलं पाहिजे?
मॅडम, माणूस खाद्य नाही तर मग आतापर्यंत 48 49 गेले कुठं तालुक्यातले?
आपण त्याच्यावरतीच आपण काय करू शकतो उपाययोजना ह्यासाठी
नाही नाही, ऐका ना, आता आमचं म्हणणं काय आहे,
याच्यावरती काय उपाय करू शकतो?
आपण सगळेजण जमलेलो आहोत.
तुम्हाला जर आम्ही फोन केला तिथं वाघ आहे, तुम्ही पिंजरा आणून लावणार.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, एक एकाचं ऐका ना, एक मिनिट. अहो ते पकड, अहो तो विषय वेगळा आहे, तो विषय वेगळा आहे, ते आपल्याला ते नंतरचा विषय कसा पकडायचा. मॅडम माझं असं म्हणणं आहे की जे बिबट आमच्या आळेगावामध्ये समजा डोंगर उतारापासून नदीपर्यंत जे ओढे आहेत, डोंगराचं पाणी नदीला जातं आणि ओढ्याला वस्ती नसते, त्या ओढ्याच्या कडेला त्याची लपण असते. तो तिथनं रात्री येतो वस्तीमध्ये, त्याला एखादं कुत्रं मिळतंय का, ससा मिळतो का, ते शोधून तो परत तिकडे जातो. वस्तीमध्ये तो कधी दिसतो? रात्री दिसतो. झालंय काय, तुमचं जे पेट्रोलिंग आहे, जसं पोलीस आमचे मुजावर साहेब ज्यावेळी होते PI, त्यावेळेला ते टोटल आणण्यापर्यंत टोटल पेट्रोलिंग करायचे चोऱ्यांचं प्रमाण रोखण्याकरता. मग आपल्या वन खात्याला रात्री जर ते काय करायचे, आता पोलिसांची गाडी आमच्या मळ्यामध्ये यायची, तिथे ते लोकेशन देऊन, बरं का साहेब, लोकेशन देऊन जायची, म्हणजे गाडी आली होती कळायची.
राजेश पेट्रोलिंग.
रात्री 12 ते 4 वाजेपर्यंत ते दोन त्यांचे राऊंड व्हायचे. जर फॉरेस्टनं अशा पद्धतीनं बिबट्यांचा मानव वस्तीमध्ये येण्याचा शिरकाव थांबवला,
MSCB
जर असा शिरकाव
आहेत ना, PI
PSI साहेबांचे PSI पाठवले त्यांनी
कुठे
पण उत्तर देण्यासाठी सक्षम आणि त्यांनी कृती केली
बाहेर.
नाही, PSI आहेत का?
पाहिजे.
आत्ता आले होते बहुतेक, पण
त्यांना बोला ठीक आहे, बोला.
आता आणि सर असं आहे आमच्याकडं की आमच्या भागामध्ये जास्त मेंढपाळ राहतात, म्हणजे ते आमच्या वस्तीमध्ये मेंढ्या करून तिथे राहतात लोक, म्हणजे मेंढ्या पाळायला तिथे आहेत. मग ते मेंढ्यांच्या किंवा माणसांच्या त्या वस्तीमध्ये येतात. मग आपलं वन खात्याचं जे काही पेट्रोलिंग आहे त्यांना रात्री जाऊन डिटेक्ट करणं किंवा आता मला बिबट्या भेटतो म्हणजे वन खात्याला का नाही भेटत, म्हणजे ते फिरतच नाही लोक, तक्रार आले का ते जातात, म्हणजे प्रिव्हेन्शन नाही की ते करत, ते पुढची काळजी करतात झाल्यानंतर. तुम्ही प्रिव्हेंट म्हणजे त्या बिबट्याला तो वस्तीमध्ये येऊन बालकावर हल्ला करतो, तो फिरतोय राजरोस, याच्यावर नंबर 1 उपाययोजना तुमच्याकडे काय आहे? तर तुम्ही त्याला जाऊन रात्री 2 राऊंड त्या
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.